सिंधुदुर्ग जिल्ह्यातला शेतकरी सध्या रानगव्यांच्या उपद्रवामुळे हतबल झाला आहे पावसाळ्यात कोकणातील शेतकरी भात पिकाबरोबरच फळभाज्यांची मोठ्या प्रमाणात लागवड करतो हे पीक त्यांना गणेश चतुर्थी आणि म्हाळवसापर्यंत मिळतं मात्र हातातोंडाशी आलेलं पीक रानगव्यांच्या कळप्यानं पूर्ण नासधूस करून टाकलं आहे कुडा तालुक्यात वारंगाची तुळसुली भागात या रानगव्यांचा कळप स्थिरावला असून इथले शेतकरी बाळा नाईक आणि शुभम नाईक यांच्या फळभाज्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान या कळपानं केलं आहे नाईक यांनी तीन ते चार एकर परिसरात काकडी दोडकी भोपळा आणि भेंडीची शेती केली होती गणेश चतुर्थीत या भाज्यांचं पीक त्यांच्या हाती येणार होतं मात्र त्याआधीच रानगव्यांच्या कळपानं फळभाज्यांची नासधूस केली आहे त्यामुळे केलेला खर्चसुद्धा यातून मिळणार नसल्याचं नाईक सांगतात हे गवेरेडे आले आणि रात्री आठच्या साठ दहाच्या सुमारास आम्ही रकवालीला येतो पण त्या त्या अगोदर जेवण सगळं हे नायनाट करून गेले चतुर्थीच्या सीझनला हे आम्हाला व्यवस्थित पीक मिळणार असतं त्याला आम्ही हे त्याच्यासाठीच हे वेल घातलेले ते आता काय चतुर्थीच्या सीझनला हे काय येणारच नाही ना आता नुकते कुठेतरी त्यांना प हे क पडत होते आणि हेनी नु, नुकसान रॅड्यांनी नुकसान केलं हे आता काय भरून निघणार नाही खर्च केला तेवढा सुद्धा उपलब्ध होणार नाही आम्ही दरवर्षी किमान एक चार एकरपर्यंत हा पूर्ण प्लॉट करतो चार एकरच्या प्लॉटात किमान एक भेंडी त्यानंतर पडवळ दोडकी काकडी भोपळा अशा विविध प्रकारची आम्ही शेती करतो पण काय होतंय ह्या यंदाच्या वर्षी गवराड्यांची एवढी नासधूस वाढली आहे की आम्ही करायला जातो आणि एक पंधरा वीस दिवसात येतात संपूर्ण सगळ्या केलेल्या लागवडीची नासधूस करून जातात हे आत्ता चार दिवसापूर्वी आलेला आलेले मोठा कळब आहे काही एक दोन तासासाठी आम्ही घरी गेलो होतो जेवणासाठी म्हणून आम्ही कं कंपल्सरी इथे ह्याची इथे असतो राखण राखवली करण्यासाठी पण इथे उभं असूनसुद्धा काय उपयोग नाही आम्ही जेवणासाठी घरी गेलो मोठा कळब आला सगळ्या भेंडीचे नुकसान केलं काकडीचं नुकसान केलं जे जोडक्याची शेती केली आहे ते जोकड्या जोडक्यांचं नुकसान केलं काही म्हणजे काही शिल्लक ठेवत नाही आहेत एक किती पण काहीतरी बाबा नोकरी व्यवसाय सोडून जर समजा शेती करायला गेली तर आज शेतीमध्ये पण हे नाही आहे वन अधिकाऱ्यांना बोललो वन अधिकारी बोललेच येतो म्हणून पंचनाम्यासाठी पण अद्याप ते आले नाही आहेत तरी पण आमची अशी विनंती आहे की आम्हाला थोडीफार तरी जो आम्ही खर्च केला आहे तो तरी सुटावा याच्यासाठी आम्हाला थोडी तरी नुकसान भरपाई मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे ते प्रयत्न आम्हाला मिळावे आणि नुकसान भरपाई आम्हाला मिळावी या रानगव्यांचा काहीतरी बंदोबस्त वनविभागानं करावा अशी मागणी या भागातले शेतकरी करू लागलेत नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा